रोहित पवार तातडीनं दादर कबुतरखान्यात जैन धर्मीयांच्या भेटीला, म्हणाले, धार्मिक आंदोलनात भावनिक बाजू समजून घेतली पाहिजे. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मुंबई महानगरपालिकेने दादरचा कबुतरखाना बंद केल्याच्या पार्श्वभूमीवर बुधवारी जैन धर्मीयांकडून जोरदार आंदोलन करण्यात आलं. दादर कबुतरखान्याच्या परिसरात असणाऱ्या आंदोलनात जैन समाजाने लावलेल्या रस्त्यावरील वाहतूक रोखून धरली. तसेच पालिकेने ज्या ताडपत्री कबुतरखाना झाकून ठेवला ती ताडपत्री खेचून फोडफाडण्यात आली. तब्बल तासभर आंदोलन केल्यानंतर धर्मगुरूंच्या आवाहनानंतर हा जमाव शांत झाला. त्यानंतर शरद पवार गटाचे नेते रोहित पवार हे तातडीने दादरमध्ये जैन धर्मीयांच्या भेटीला गेले. त्यांनी कबुतरखान्याच्या समोरील जैन मंदिरात आंदोलकांशी चर्चा केली. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना रोहित पवार यांनी जैन समाजाची बाजू उचलून धरत महायुती सरकारवर टीकेची तोफ डागली. इथे पक्ष्यांना अन्नदान केलं जातं. इथे कोणी कोर्टाच्या निर्णयाविरोधात नाही, फक्त पक्षी मेले नाही पाहिजेत हा त्यांची भूमिका आहे. महानगरपालिकेने कबुतरखान्यासंदर्भात घाईगडबडीत निर्णय घेतला आहे. काल मुख्यमंत्र्यांसोबत जैन समाजाची बैठक झाली. अधिवेशनात हा मुद्दा सत्तेतील आम आमदारांनी मांडला तेव्हा उत्तर देताना उदय सामंत यांनी म्हटले की आम्ही कबुतरखाने तातडीने बंद करून टाकतो, पण हे कबुतरखाने बंद करताना डोकं वापरायला हवं होतं. कशा पद्धतीने बंद करायला हवे, कशा प्रकारे झाकले पाहिजे याचा विचार करायला हवा होता. या पक्ष्यांचं काय होणार याचाही विचार पालिकेनं करायला हवा होता. उच्च न्यायालयाने सरकारने के सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे निर्णय दिला. आता पुन्हा कोर्ट या सगळ्या संवेदनशीलपणे याचा विचार करेल अशी मला आशा आहे, असं रोहित पवार यांनी म्हटलं आहे. मी येथील जैन बांधवांशी बोललो. त्यांनी सांगितलं की नायर के ई एम रुग्णालयाचा अहवाल आला आहे. यामध्ये इथे असलेल्या कबूतरखान्यामुळे श्वसनाचे आणि इतर रोग होतात. याबाबत तपासणी करण्यात आली आहे. हा रिपोर्ट नकारात्मक आहे. कबुतरांमुळे या परिसरात रोगराई वाढलेली नाही असं या अहवालात म्हटलेलं आहे. त्यामुळे आता या प्रकरणात सरकारने हस्तक्षेप केला पाहिजे असं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.
हे जे मंदिर आहे ते अतिशय पवित्र असं मंदिर आहे. दीडशे दोनशे वर्षापासून हे मंदिर इथं आहे आणि मंदिराची जर इतिहास आपण बघितला, जर इथे असणारे जे परमपूज्य जे दैवत आहेत त्यांचा इतिहास बघितला, त्या इतिहासामध्ये कबूतर म्हणजे पशु याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. अनेक वर्षांपासूनची ही परंपरा आहे. इथं असणारी लोक सर्व समाजाचे, फक्त जैन समाजाचे इथं लोक येतात असं नाही, हिंदू समाज असू द्या, मुस्लिम समाज सुद्धा अनेक मोठ्या संख्येने इथं येऊन इथं असणाऱ्या पशुला एक अन्नदान तिथं करतात. कोर्टाने जो निर्णय घेतला त्या कोर्टाच्या निर्णयाच्या विरोधात इथं कुणीही नाही. फक्त हे जे पशु आहे ते मेलं नाही पाहिजे. इथं जर बघितलं तर इथे असणारे जे धार्मिक लोक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, महिला, त्यांनी इथं जे आजारी असणारे पशु आहेत त्यांना एकत्रित केले, मरू नये म्हणून ते प्रयत्न तिथं करत आहेत. आणि जे मेर मेलेत पशु त्यांचं सुद्धा विधिवत जे काही गोष्टी कराव्या लागतात त्या ठिकाणी तिथं केलेलं आहे. लोकांची भावना एवढीच आहे, पशु फक्त इथं मेलं नाही पाहिजे. याच्यात काल मंत्री महोदयांबरोबर त्यांची बैठक झालेली आहे. हा जो गडबडीने महानगरपालिकेने निर्णय घेतलेला आहे, हा निर्णय अधिवेशनामध्ये जेव्हा मुद्दा हा काही सत्तेतल्या आमदारांनी मांडला, त्याला उत्तर देत असताना उदय सामंत साहेबांनी इमिडिएटली तिथल्या तिथं निर्णय देऊन टाकला, हे बंद करून टाकतो आम्ही. अरे पण बंद करत असताना जरा डोकं वापरायला पाहिजे होतं, कशा पद्धतीने बंद केलं पाहिजे, कसं झाकलं पाहिजे, पशुचं काय होणार आहे. आणि कोर्टात जो निर्णय गेला तिथं कुठंतरी यांची भूमिका, कोर्ट पण संवेदनशील आहे, त्यांना सुद्धा हे सगळे विषय माहिती आहेत, पण कागदाला कागद जे लावले गेले त्याच्यात जर आपण बघितलं तर त्या बेसिसवर कोर्टाने निर्णय दिलेला आहे. कोर्टी कोर्टाला सुद्धा विनंती करतो, जेव्हा सरकार यांच्या बाजूने लोकांच्या बाजूने जेव्हा कोर्टात जाईल तेव्हा संवेदनशील दृष्टिकोनातून कोर्ट विचार करेल असा आम्हाला विश्वास इथं वाटतो. आणि त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर इथं असणाऱ्या लोकांची भावना ही या पशुच्या बाजूला आहे, त्यामुळे इथं कुणीही याच्यात वेगळ्या पद्धतीचं राजकारण केलेलं नाही. सामाजिक दृष्टिकोनातून हा विषय संपावा अशी विनंती हे सर्व लोक त्या ठिकाणी करत आहेत.
पण सर, कायदा हातात घेणं कितपत योग्य आहे?
त्यांच्याच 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 नेत्यांनी मागणी केली होती, मनीषा कायंदे असतील किंवा चित्रा वाघ असतील, त्यांनीच मागणी केली होती कायमस्वरूपी हे कबूतरखाने बंद करावेत. उदय सामंतांनी यांनी बंद करण्याचे आदेश दिले होते.
हेच मी म्हणतोय की तिथं घाई गडबडीने त्यांनी निर्णय घेतला, पण आज इथे असणाऱ्या समाज बांधवांशी बोलल्यानंतर नायर हॉस्पिटलचा रिपोर्ट त्यांच्याकडे आलेला आहे, त्याच्यात केईएम हॉस्पिटलचा सुद्धा रिपोर्ट आलेला आहे की इथे असणारे हे जे कबूतरखाना आहे या परिसरामध्ये या पशुमुळे कुणालाही किती रोग झाला आहे याचा एक अंदाज काढला आणि त्याच्यात जो रिपोर्ट आला आहे तो तसं बघितलं तर नकारात्मक आला आहे. कोणाच्या बाजूला आला आहे तर कबुतरांमुळे इथं रोगराई वाढली असं नाही, असं तिथं असणाऱ्या सर्व हॉस्पिटलनी तो निकाल दिला आहे. तो तसं बघितलं तर या समाज बांधवांच्या बाजूली सकारात्मक आहे. मग कोर्टात हे पेपर जेव्हा जातील तेव्हा न्याय मिळेलच, पण ह्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला कोर्टात जाण्यापेक्षा सरकारने सुद्धा याच्यामध्ये इंटरफिअर केलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
पण सर, काय
Bureau report, S B N Marathi, Dadar.